नमस्ते, मी माया माया रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कानोलं बनवणार आहे बघा. त्यासाठी मी एक वाटी रवा घेतलाय आणि एवढं एक वाटी बारीक साखर घेतलाय, पिठी साखर, आणि एवढं खोबरं बारीक करून घेतलंय. आता हे मिक्सरला लावून मी खोबरं बारीक करून घेते पहिल्यांदा, आणि आता मिक्सरला लावून असं बारीक करून घेतले. तर बघा गॅसवर कढई ठेवल्या, कढई गरम झाल्या, त्यात आता तेल ओतूया. तेल गरम झालंय, आता बारीक रवा आहे बघा, हे चांगला भाजून घेऊया. रवा चांगला भाजला का नाही कानोले छान होतात बघा, मस्त लाल होईपर्यंत रवा भाजायचा. तर बघा येलदोडे पण घेतलेत बघा मी असं सोलून, हे येलदोडे पण बारीक करून घेते आता. तर बघा पहिला कलर आपला रव्याचा पांढरा होता, आता लाल कलर झालाय बघा. रवा चांगला भाजलाय, आता काढून घेऊया साईडला. तर आता बघा रवा भाजून घेतलाय, गार होईपर्यंत आता आपण पीठ मळून घेऊया. मैद्याचं पीठ घेतलंय बघा, ही दोन वाट्या पीठ घेते मी मैद्याचं, चाळून घेतलंय बघा. मैद्याचं पीठ घेतलंय बघा. आता त्यातच एक छोट्या साईजचा पेला घेतलाय, त्या पेल्याने एक पेला रवा घेतलाय बघा बारीक. तर आता बघा तेल गरम करून घेतलंय, ही तेल गरम केलेलं वतूया त्या रव्यात. तर बघा ह्या गरम तेलात आपला रवा सगळा बारीक होतोय बघा, असा कसा बारीक झालाय बघा, रवा एकदम बारीक झालाय आता. आता गरम तेल ओतल्यामुळं मी तेल ओतलंय, तुमच्याकडं तूप असेल तर तुम्ही तूप पण घालू शकताय गरम करून. माझ्याकडं तूप नाही म्हणताना मी तेल गरम करून घातले. तेल पण घातलं तर चालतंय आणि तूप पण घातलं तर चालतंय, काय नाही. आता मिक्स करून घेऊया बघा पीठ सगळं. तर चमचा घेऊन तुम्ही कशान पण असं मिक्स करू शकताय बघा, हाताने करू नका, गरम असतंय, हाताला पोळू शकते. तर बघा असं मिक्स करून घेऊया. आता बघा छान मिक्स झालंय बघा, असं असं पीठ कसं मऊ व्हायला लागलंय. ह्यानं काय होईल, आपलं कानोलं छान होतील असं कुसकुशीत.
चवीप्रमाणे मीठ टाकूया बघा. मीठा मिठाने आणि चव येते आपल्या कानुल्याला. तर बघा आता हात लावू शकतोय आपण, गार झाले. आता ह्यात थोडं थोडं पाणी घालून पीठ चांगलं मळून घेऊया बघा. थोडं थोडं पाणी वता. तर बघा असं पीठ मळून घेतलंय बघा, मऊ एकदम मस्त. पीठ चांगलं मळायचं उशीर, पीठ जेवढं चांगलं मळेल तेवढं आपलं कानोलं छान होत्यात. आता ह्याला जरा वरनं तेल लावूया बघा. बघा तेल लावून घेतलंय असं. थोडा वेळ आता ह्याला जरा झाकून ठेवूया, मऊ होतंय एक दहा पंधरा मिनटं. तर बघा झाकून ठेवूया आता. तर बघा पीठ आपलं चांगलं भिजायला लागले, भिजू घालून ठेवले तोपर्यंत आपण सारण तयार करून घेऊया. हे भाजून घेतलेला गरा आहे बघा. आता ह्यातच हे बारीक करून घेतलेलं खोबरं मिरूया बघा. एक वाटी बारीक साखर, पिठी साखर आहे. आता हे येलदोडे बारीक करून घेतलेत बघा, साखर टाकून त्या साखरेत ते पण टाकूया ह्यात. तर आता हे सगळे जिन्नस घातले ते आता हे मिक्स करून घेऊया बघा सगळं चांगलं हातात. साखर बारीकच घालायची, पिठी साखर, म्हणजे कारकार लागत नाही कानोला खाताना. बघा येलदोडे घातलं तर आणि वास छान येतोय कानोल्याचा, चवीला मस्त लागतात. येलदोडे घालायचेच. खोबरं पण बारीक केले बघा, मस्त सगळं एकसारखं झालं. तर बघा सारण पण आपलं बनवून तयार आहे बघा, मस्त झाले. आता लाटायला घेऊया आपण. आता बघा पीठ मऊ झालंय बघा, मस्त झाकून ठेवलं एक दहा पंधरा मिनिटं. बघा एवढा गोळा तोडून घेतलाय, हातावर गोल करून घेऊया.
वाळलं पीठ लावून घेऊया बघा, वाळल्या पिठात बुडवून लाटून घेऊया. तर बघा असं गोल लाटून घेऊया. तर बघा लाटून झाल्या. आता हे सारण भरूया आपण यात. बघा एक चमचा सारण घेतलंय, असं हाताने ह्याला पॅक करून घेऊया असं चिटकून. आता कापूया बघा कानूला. ही साईडला उरलेलं पीठ असं काढून घ्या ही साईडला. तर बघा कानूला आपला तयार झाला एक पहिला, ठेवूया साईडला ह्याला. तर बघा तसाच दुसरा पण कानूला तयार करून घेते बघा लाटून. आपण रवा घातल्यामुळं का नाही, रवा तेलात भाजून घातला होता बघा, त्यामुळं आपलं असं लाटताना लगेच लाटी पसरते, नाही घातला तर चिटकते ल लवकर असं लांबत नाही. आता बघा लाटून झाले, ह्यात पण आता सारण भरून घेऊया. असं घडी मारून ह्याला पॅक करून घ्यायचं बघा, चिटकवायचं चांगलं ह्याला असं, म्हणजे फुटत नाही कानूला आपला, चांगलं असं चिटकवायचं. आता कापूया बघा. तर बघा कापून घेतलाय कानूला, मस्त झालाय बघा, बघू शकताय तुम्ही बघा. तर बघा पाच सात कानूलं करून घेतल्यात मी, आता तळून दाखवते तुम्हाला. आलंय बघा, यात आता कानूलं सोडूया. तर बघा असं दोन्ही साईडनं पलटी मारून कानूला चांगला तळूया. कसं टम्म फुगल्यात कानूला आपलं. तर आता बघा कानूला आपलं चांगलं तळले तर बघा लाल कलर आलाय, आता काढून घेऊया. साईडला प्लेटमध्ये काढून घेते बघा. तसंच दुसरं पण तळून घेऊया. गॅस कमी करूनच तळा, नाहीतर लगेच कानूलं करपत्यात बघा, त्याला वेळ लागत नाही तळायला कानल्याला. तर बघा आता हे पण कानूला आपलं तळलेत बघा, काढून घेते मी आता. आता तळले तर काढून घेऊया.
तर बघा सगळं कानोलं मी असंच तयार करून घेते. तर बघा आज आपलं कानोलं बनवून तयार आहेत बघा कसं झालं तर मस्त बघू शकताय तुम्ही. फोडून पण दाखवते तुम्हाला मी. बघा कसं टम्म फुगल्यात आणि आता एकदम गराबिरा मस्त भाजलेला आहे असा, खाताना कार कार लागत नाही काय नाही, एकदम मस्त झाले. तर तुम्ही पण असं एकदा करून बघा. आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून हॅपी रक्षाबंधन. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. असंच उद्या भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. बाय.